S Production.
ते संपला डाटा. हे पप्पा आता भजे घ्या आणि तळत बसा म्हणा घरी तेल टाकून.
भजी घ्या, तळत बसा.
आहे का नाही?
काय झालं नव्वद टक्के? काय टीव्ही आहे की टीव्ही बघत बसायचं.
माय बी तसली, लेकरं बी तसली. तिचं उद्या जर दहा वाजे पण सकाळी नव्वद टक्के संपून आला असतो बघ मग, तेव्हा तिला कळेल काय होते ते.
असं होता मग माझे काम राहतात. मी संपव.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचं जे हे व्लॉग आहे कम्प्लिटली डीप क्लिनिंगचं व्लॉग आहे. म्हणजे जसं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपले बाप्पा येणार आहेत आता आपल्या घरी. तर बाप्पा येणार आहे तर आपलं घर स्वच्छ असायला पाहिजे, कारण तेव्हाही आपण देवतांना बोलवतो तर त्यांना प्रत्येक माणसाला किंवा देवाला सगळ्यांनाच क्लीन आवडतं, क्लिनिनेस आवडतं. म्हणजे घर स्वच्छ असायला पाहिजे. घर स्वच्छ असलं की एक आपलं मन पण स्वच्छ होऊन जातं, कारण जिकडे घाण असतो ना तिकडं मनातसुद्धा घाण बघून ई असं वाटतं. आणि तेच एखादं सुंदर वस्तू बघितलं, छान वस्तू बघितलं तर आपल्याला वाटतं ना वाव किती छान आहे. म्हणजे जसं आपण बाहेर बघतो ना ॲक्च्युली आपल्यासोबतही तसंच घडत राहतं. घर घाण असलं की आपलं मूड कसं खराब होऊन जातो, आणि ते स्वच्छ असलं की मग कसं आपण पण खुश असतो, मनातून एक निर्मळपणा वाटतो आपलं की नाही घर किती निर्मळ आहे, किती छान आहे, किती सुंदर आहे, स्वच्छ आहे. आपल्या मग माइंडमध्ये पण कचरा नसतो, आपला माइंड पण तसंच कामं करतो. तर म्हणलं की चला बाप्पा येणार आहे तर आपण स्वच्छ करून घेऊया. आणि स्वच्छ घरामध्ये स्वच्छ मनापासून मनामध्ये स्वच्छ घरामध्ये आणि स्वच्छ मनामध्ये आपण बाप्पाचा आगमन करूया, स्वागत करूया. तर त्यासाठी डीप क्लिनिंग मी करत आहे. तसं माझं काही जास्त पसारा नाही आहे, तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे. तर हॉल हॉलमध्ये फक्त एक सोफा आहे आणि एक स्टडी टेबल आहे कॉर्नर. तर ते स्टडी टेबल मी कधीही नंतर साफ करून घेईल वेळ भेटलं तेव्हा. पण म्हणलं की नाही आता कसं आहे आपण हे कामाला लागणार आहे ते कामाला लागणार आहे, म्हणून माहिती नाही किती कचरा कोंबून ठेवतो घरामध्ये, अरे बापरे. तर हेच हे वेळ आहे, हे म्हणजे कोंबलेले कचरा आहेत ना आपल्या घरातून काढून बाहेर फेकायचं. म्हणजे दिवाळी आहे, दसरा आहे, गणपती आहे, जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो तर मला हे सगळं पसारा आवरायला दीड ते दोन तास लागलेला आहे फक्त हेच करायला. म्हणजे ह्याच्यामध्ये काय कपडे फेकायचे आहेत, काय फेक कपडे नाही फेकायचे आहेत, तसं असं तसं असं तसं म्हणून अर्धा पोतं मी कपडे काढलेले ह्याच्यामध्ये, म्हणजे जे अननेसेसरी आहे. कारण मग एक सवय असं होऊन जायची की नाही हे कामाला लागेल, नाही ते नंतर कामाला येईल, नाही हे कपड्यांना देऊन टाकू, नाही हे गावी देऊन टाकू, असं काहीतरी. तर असं तसं म्हणत म्हणत अर्धा पोतं मला कपडे भेटले आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी कचऱ्यामध्ये टाकूनही टाकलं. म्हणजे नाही का ह्यांना द्यायचं त्यांना द्यायचं, ते परत आपण कोंबून ठेवतो तसंच आणि ते परत पुढच्या नेक्स्ट टाईमला काढायचं, परत तो कोंबून ठेवायचं. माझं किती दिवसापासून तेच चालू होतं. पण ह्या वेळेला ना मन घट्ट करून सगळे कपडे फेकून दिले जे बिना कामाचे आहेत, कचऱ्यामध्ये देऊन टाकले घंटागाडींना. तसं म्हणतात की आपले जे जुने कपडे आहेत ते कोणाला देऊ नये, फ्रीमध्ये तर देऊ नये असं मी ऐकलेलं आहे. कारण आता मी स्वामी मार्गात आलेली आहे तर भरपूर अशी माहिती मला पण झालेली आहे की काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी असं ऐकले होते की आपले कपडे कोणालाही फ्रीमध्ये दान देऊ नये, देऊ नये म्हणजे असं त्यांच्याकडून काही ना काही एकतर पैसे घ्यावं, अदरवाईज कोणाला दुसऱ्यांना देऊ नये, ते डायरेक्ट कचऱ्यामध्ये टाकून द्यावं. तर असं काहीतरी आहे याच्यामागे लॉजिक. तर आता हे असं क्लीन केलेलं आहे सगळं. अर्धे अर्धा पोतं जे बाजू खालचं पोतं पडलेलं आहे ना त्याच्यामध्ये अर्धे पोते कपडे मी बाहेर अननेसेसरी जे फेकायचे आहे ते आहे. अदरवाईज दुसरे जे आहे मी ते सगळं माझ्याकडे जे उशी आहेत ना मोठे मोठे सोफ्याचे, तर त्याचे कवर होते ॲक्च्युली. तर मी काय केलं ते कवरचा वापर ना म्हणजे आपले पांघरण वगैरे असतं माहिती आहे प्रत्येकाच्या घरी असतात, एवढे लागत नाही तरी पण आपण उगं कोंबून ठेवतो आहे, नाही पाहुणे आले तर होणार आहे, हे आले तर होणार आहे, म्हणून असे बिना कामाचे जे आपले पांघरण असतात ना ते सगळे पांघरण, अंथरण, ब्लँकेट जे काही आहे ते सगळं मी त्या कवरमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे कसं काढलं ना ओपनही केलं तर एक छान वाटतं, नाही नीटनेटकं ठेवलेलं आहे असं वाटतं, कवरमध्ये ठेवलेलं होतं ना, तर मी तसंच कवर ते त्याच्यासाठीच ॲक्च्युली वापरत आहे आता सध्या तरी. त्याच्यामध्ये सगळे पडदे आहे आपले बिनाकामाचे, जुने बेडशीट आहे जे आपण कधीतरी वापरणार आहे म्हणून ठेवलेलं आहे, तर ते सगळे जे कपडे आहेत ते सगळं मी उशीचे जे कवर आहे त्याच्यामध्ये ठेवलेले आहे आणि तो एक स्वच्छ वाटतं आहे, नीटनेटकं वाटतं आहे असं. तर आता चेंज करावं लागणार आहे, कारण दरवर्षी मी जे गणपती आहे, दरवर्षी म्हणजे इकडं येऊन आपण ऑलमोस्ट दीड आता हा दुसरा वर्ष चालू आहे माझा, तर जिकडं मंदिर आहे तिकडे बसवले होते मी गेल्या वर्षी गणपती, पण तो डायरेक्शन पूर्व आहे, पण मला ह्या वेळेला पश्चिममध्ये बसवायचा आहे. आणि मी तुम्हालाही सांगते की पश्चिममध्ये तुम्ही गणपती बसवा, खूप जास्त शुभ मानला गेला आहे, कारण ही दिशाच अशी आहे ना की त्या दिशामध्ये तुम्ही काही पण लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या जर तुम्ही मंदिरही जर ठेवत असाल ना, लिटरली मी सांगते, तुम्ही नाही जर कधी ट्राय केलं तर एकदा करून बघा. जर तुम्ही पश्चिम दिशेमध्ये जर मंदिर ठेवत आहे किंवा पूजा करत आहे तर तुमची मनोकामना लवकर पूर्ण होणार आहे, ही वास्तूप्रमाणे आहे. कारण मी जसं ऑलरेडी तुम्हाला सांगितले की वास्तूमध्ये पण मला ऑलमोस्ट नॉलेज आलेलं आहे, मी वास्तू पण शिकलेले आहे. ते पंकित गोयलचे जे होते ना सेशन, तुम्हाला बी माहिती असेल, त्यामध्ये ऑलमोस्ट सगळे सेशन मी बघितलेले आहे, त्यांचे आठ लेक्चर्स होते, सगळं बघितलेलं आहे, त्याच्यामुळं मला थोडंफार आलेलं आहे नॉलेज. त्याप्रमाणे मी पश्चिममध्ये बसवणार आहे ह्या वर्षीचा गणपती. तर पश्चिम माझा सोफा जिकडं आहे ना तिकडे येत आहे, त्याच्यामुळे मला तो सोफा सरकवावा लागणार आहे. आणि हा बेडरूमचा मेकओवर जसं झालेला आहे, कारण कॉर्नर टेबल मला किचनमध्ये ट्रान्सफर केला, पण किचनमध्ये तो वेगळं वाटते, कारण की ह्याचा जो आकार आहे ना त्रिकोणी आहे, त्याच्यामुळे तो किचनमध्ये काही व्यवस्थित वाटत नव्हता, अजिबात वाटत नव्हता. त्याच्यामुळे मी त्याला शिफ्ट केले बेडरूममध्ये. तर कसं वाटते मला नक्की सांगा. बेडरूममध्ये हा कॉर्नर टेबल म्हणून यूज केलेला आहे आणि बेड ऑलमोस्ट आपण मिडल क्लासवाले भिंतीला लावून ठेवतो, पण ज्यांच्या जे तुम्ही कुठे हॉटेलमध्ये बघणार आहे, मोठ्या लोकांच्या घरात बघणार आहे, तर त्यांचे जे बेड असतात ते मिडलमध्येच असतात नेहमी. तर म्हणलं की चला ठीक आहे, एक मेकओवर पण होऊन जाणार आहे, मला एक आयडिया पण येणार आहे. इन फ्युचरमध्ये जर मला असं काही सेट करायचं असेल तर चला ट्राय करूया म्हणून मी तसं तात्पुरते आता अकरा दिवस बाप्पा येणार आहेत, तर अकरा दिवसासाठी तर तो बेड मी मिडलमध्येच ठेवलेला आहे. आणि एवढं पण काही वाईट वाटत नाही असं मला वाटत नाही. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सारखं बोलत राहते की कमेंटमध्ये सांगा सांगा, कोणी कमेंट करत नाही. प्लीज कमेंट करा, माझ्यासाठी करा, ठीक आहे. मला छान वाटणार आहे. तर मला एकदा सांगा, मला तरी ओके ओके वाटते. आणि हा जे आहे हॉल, तर हॉल हे जे मशीन आहे ती मी मशीनवरच बसवते दरवर्षी. कॉर्नर टेबलवर बसवायला काही प्रॉब्लेम नाही गणपती, पण तिकडे त्याच्यामध्ये त्यांचे मुलांचे बुक्स वगैरे असतात, मग ते सारखं काढत राहतात. मग त्यांच्या बुक काढण्यामध्ये, बॅग ठेवण्यामध्ये, दुसरं काही काढण्यामध्ये माझे बाप्पाचे डेकोरेशन खराब व्हायला, म्हणून मी ते हे करत नाही. आणि ते कॉर्नर आहे ना, तर त्याची ना अशी शेप चांगलं व्यवस्थित येत नाही. आता हा मशीन आहे, तर मशीनवर मी गणपती जर बसवले तरी पण तिकडं मी फ्रंटला जे आहे ना कवर करते, एखादा दुपट्टा, साडी किंवा एखादं शॉल वगैरे आहे. एक शॉल आहे माझ्याकडे पिंक कलरचं, तेच मी वापरते त्याला फ्रंटसाठी. तर त्यामुळे मी मशीनवरच बसवणं मला आवडतं ॲक्च्युली. तर मशीन मी तिकडे लावलेलं आहे. आता हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, कारण दुसऱ्या दिवशी हे ॲक्च्युली माझी बेडरूमची आणि हॉलची साफसफाई झाली. आता राहिलं किचन. किचनचं माहिती आहे तुम्हाला, खूप जास्त पसारा असतो, कारण भांडे कुंडे घासायचे, वाळवायचे, त्याला साफ करायचं, बरं ठेवायचं, ते सगळं असतं कुटाणे. म्हणून मी किचन दुसऱ्या दिवशी काढलेली आहे. आणि किचनचं पण तेच क्लिनिंगचे वगैरे कामं सगळं टोटल डीप क्लिनिंग माझं किचन झालेलं आहे. फक्त नेंटलवरचं थोडंसं राहिलेलं आहे पसारा, आणि तो असं ठेवलेला आहे कारण की तो ॲक्च्युली येत नाही मला, एकतर हाईट कमी असल्यामुळे पोचत नाही मला, आणि तेवढं मोठे काय स्टूल वगैरे पण नाही आहे. तर आणि नेमकं असंच जसं कपडे वगैरे धुवायला बसले होते, पाऊस आला आणि भांडे वगैरे पण घासायला गेलं तर पाऊस येऊन गेला. तरी पण माझे भांडे पण वाळले आणि कपडे पण वाळले, कारण जे पडदे वगैरे होते त्याच्यातून काय नाही, पाणी निघून गेलं की मग ते लवकर वाळून जातात. आणि असंही पडदे आपण टंगून दिले की तिकडे आयत्या ठिकाणीच ते वाळून बिन जातील, पडदे लावून बी दिले ना तर ते असंच वाळून जाणार आहे. आणि जे सोफा कवर होता तो पण लवकर वाळून गेला, पाणी एकदा निघून गेलं की वाळून जातं. आता हे भांडे पण काढलेले आहेत. तर म्हणलं की चला पुसून ठेवता येईल, पण नंतर प्लॅन केलं की नाही जाऊ द्या, आता गणपती बसवणार तर गणपती पण होईल, त्यानंतर दसरा येईल, दसरा पण होऊन जाईल. असं मी घट वगैरे तर बसवत नाही, पण गणपती तर बसवते ना, त्याच्यामुळे म्हणलं की नाही डीप क्लिनिंग म्हणजे धुवूनच व्यवस्थित हे केलं जास्त निर्मळ वाटणार आहे. म्हणून ह्यावर्षी पूर्ण सगळे जे भांडे आहे ते सगळं मी घासून घेतलेलं आहे पूर्ण. तर आता बसलेली आहे मी तसं सकाळी थोडंफार काम करून बसलेली आहे, पण पूर्ण दिवस अख्खा दिवस माझा ह्याच्यामध्ये गेला. व्हिडिओ.